आजची रात्र तुमच्या अंगावर काटा आणेल, कारण आज आपण ऐकणार आहोत एका अशा घटनेबद्दल जी माणूस वासनेच्या नादात कोणत्या टोकाला जाऊ शकतो याचा क्रूर पुरावा आहे. एका शांत गावात घडलेली ही घटना इतकी अविश्वसनीय आहे की ऐकणाऱ्याचा श्वासच रोखला जातो. आणि तुम्ही कदाचित विचार कराल की माणूस जेव्हा आपल्या वासनांच्या मागे धावत जातो तेव्हा तो स्वतःला आणि इतरांना कशा प्रकारे संपवतो. आजची घटना ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित खूप आश्चर्य वाटेल, म्हणून शेवटपर्यंत या व्हिडिओकडे लक्ष ठेवा, कारण तुम्हाला या घटनेतून एक उत्तम धडा मिळेल. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्यांचा मागवा. चला तर मग सुरू करूया आजची घटना. ही कहाणी आहे एका पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेची, जिने वयाच्या या टप्प्यावर शारीरिक संबंध ठेवण्याची सवय लावून घेतली होती. ही महिला एका तीस वर्षीय तरुणाला आपल्या घरी बोलवते, त्याला पैसे देते आणि त्याच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करते. हा तरुण ताकद वाढवण्याच्या गोळ्या घेतो आणि त्या वृद्ध महिलेसोबत संबंध ठेवतो. पण यानंतर घडलेली घटना इतकी भयंकर आहे की ती ऐकून तुम्हाला विश्वासच बसणार नाही आणि तुम्ही विचार कराल की माणसाला वासना कोणत्या थराला नेऊ शकते. सर्व घटना जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही माझा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील कोणत्या गावातून पाहत आहात. ही घटना आहे बिहारच्या पाटलीपुत्र जिल्ह्यातील सिवान वाटिकांची. सिवानमध्ये रामकिशोर शर्मा आणि त्यांची पत्नी मालती शर्मा हे जोडपे राहायचे. रामकिशोर यांचे वय सत्तर वर्ष होते तर मालती यांचे वय पासष्ट वर्ष होते. या दाम्पत्याला तीन मुले होती, पण तिन्ही मुलं कामानिमित्त बाहेर राहायची. एक मुलगा दिल्लीत, दुसरा दुबईत आणि तिसरा हैदराबादला होता. रामकिशोर शर्मा हे लष्करात होते आणि निवृत्तीनंतर त्यांना पार्किन्सन नावाचा आजार झाला. या आजारामुळे त्यांचे हातपाय काम करणे बंद झाले होते. त्यामुळे ते आपल्या आयुष्याचे शेवटचे दिवस व्हीलचेअरवर घालवत होते. त्यांची पत्नी मालती त्यांची काळजी घ्यायची. दोघेही वृद्ध होते आणि एकटेच आपल्या घरात राहायचे. रामकिशोर दिवसभर व्हीलचेअरवर बसून असायचे, तर मालतीला वयाच्या पासष्टाव्या वर्षी शारीरिक संबंध ठेवण्याची सवय लागली होती. यासाठी तिने एक भयंकर पाऊल उचलले, ज्याचा कोणी विचारही केला नसेल. मालती घरचे सामान आणण्यासाठी एका दुकानात जायची. त्या दुकानात राजू नावाचा तीस वर्षाचा अविवाहित तरुण काम करायचा. मालती त्या दुकानात जाऊन सामानाची यादी दुकानदाराला द्यायची आणि सांगायची की आम्हाला सामान घरी नेणं शक्य नाही, त्यामुळे तुमच्या दुकानातला मुलगा माझ्या घरी सामान घेऊन येऊ दे. दुकानदारही राजूला मालतीच्या घरी सामान पाठवायचा. मालती राजूला घरी घेऊन जायची, स्वयंपाकघरात नेऊन त्याला कॉफी पिण्यासाठी थांबायला सांगायची. राजू तिच्याशी बोलत बसायचा. एकदा बोलता बोलता मालतीने राजूला विचारले की तुझ्याकडे किती पैसे आहेत? राजू म्हणाला की माझ्याकडे फारसे पैसे नाहीत, मी फक्त पैशांसाठी हे काम करतो. तेव्हा मालती म्हणाली की मी तुला हवे तेवढे पैसे देईन, पण तू माझं एक काम करायला हवेस. राजूला उत्सुकता लागली की या वृद्ध महिलेचे असे कोणते काम असेल ज्यासाठी ती इतके पैसे देणार आहे. त्यांनी तिला कामाबद्दल विचारले.
मालती म्हणाले की मी जसे सांगेन तसे तू केलेस तर मी तुला लाखो रुपये देईन. राजूला ही ऑफर आवडली आणि तो तिच्यासोबत सर्व काही करण्यास तयार झाला. यानंतर पासष्ट वर्षीय मालती आणि तीस वर्षीय राजू यांच्यात शारीरिक संबंध सुरू झाले. हा प्रकार एक दोन महिने चालला. मालती नियमितपणे राजूला घरी बोलवायची आणि राजू तिच्या बेडरूममध्ये जाऊन हे सर्व करायचा. मालतीच्या नवऱ्याला रामकिशोर यांना थोडी शंका यायला लागली होती. ते मालतीला विचारायचे की तू माझ्या मागे काय करत आहेस, पण मालती काहीच सांगायची नाही. यामुळे दोघांमध्ये भांडणी व्हायची, पण मालती आपले कृत्य लपवून चालू ठेवायची. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या रात्री जेव्हा राजू मालतीच्या घरी गेला, ती त्याला आपल्या बेडरूममध्ये घेऊन गेली. दोघेही पलंगावर नग्न अवस्थेत संबंध ठेवत होते. तेव्हाच रामकिशोर यांच्या मनात वाईट विचार यायला लागले. ते कसेबसे आपल्या पत्नीच्या बेडरूमपर्यंत पोहोचले आणि तिथे त्यांनी पाहिले की त्यांची पत्नी एका तीस वर्षीय तरुणासोबत नको त्या अवस्थेत आहे. यानंतर रामकिशोर ओरडायला लागले. मालती आणि राजू त्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागले, पण रामकिशोर आपला फोन घेऊन मुलाला हा प्रकार सांगण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा मालतीने त्यांच्या हातातून फोन हिसकावला आणि राजूने रामकिशोरला व्हीलचेअरवरून उचलून भिंतीवर फेकले. रामकिशोर भिंतीला आदळून खाली पडले आणि ओरडण्याचा प्रयत्न करू लागले. राजूने त्यांचे मुख दाबले तर मालती स्वयंपाकघरात गेली आणि एक धारदार चाकू घेऊन आली. तिने आपल्या नवऱ्याच्या छातीवर आणि मानेवर वार केले. हे वार इतके भयंकर होते की रामकिशोर यांचा जागीच मृत्यू झाला. यानंतर मालती राजूला म्हणाली की आता आपल्या दोघांमध्ये कोणीही येणार नाही. पण राजूला भीती वाटू लागली. त्याला वाटले की ज्या नवऱ्यासोबत ही महिला पासष्ट वर्ष राहिली त्याची तिने अशी हत्या केली तर माझी काय कदर करेल. मालती रक्ताने माखलेला चाकू धुण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. राजू तिच्या मागे गेला. तिचे मुख दाबून तिची गळा दाबून हत्या करण्याचा प्रयत्न केला. मालतीने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण राजूने स्वयंपाकघरात पडलेले एक भांडे उचलून तिच्या डोक्यावर मारले. मालती खाली पडली आणि राजूने तिचीही हत्या केली. यानंतर त्याने घराला बाहेरून कडी लावली आणि तो पळून गेला. दुसऱ्या दिवशी मालतीचा दुबईत राहणारा मुलगा तिला फोन करत होता, पण तिचा फोन लागत नव्हता. त्याने शेजारच्या सिक्युरिटी गार्डला फोन करून घरी जाऊन पाहण्यास सांगितले. गार्डने घरी जाऊन पाहिले तर स्वयंपाकघरात मालती आणि बेडरूममध्ये रामकिशोर यांचा मृतदेह आढळला. त्याने तातडीने पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले आणि आरोपीचा शोध सुरू केला, पण त्यांना आरोपीचा काहीच पत्ता लागत नव्हता. पोलिसांनी मालतीच्या तिन्ही मुलांची चौकशी केली, पण त्यांना काहीच माहिती नव्हती. शेजाऱ्यांनीही काही सांगितले नाही. पोलिसांनी जवळपास शंभर ते दीडशे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले, पण काहीच सापडले नाही. घटनेला पंधरा दिवस उलटले होते. एक दिवस एक व्यक्ती पोलीस ठाण्यात गेली आणि म्हणाली की माझ्याकडे एक दहा ते बारा सेकंदाची क्लिप आहे जी त्या रात्रीची आहे जेव्हा ही हत्या झाली. पोलिसांनी ती क्लिप पाहिली. त्यात एक व्यक्ती दिसत होती ज्याने तोंडाला रुमाल बांधला होता आणि चेक शर्ट घातला होता. पोलिसांनी शेजाऱ्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की हा दुकानात काम करणारा राजू आहे, जो गेल्या पंधरा दिवसापासून दुकानात येत नाही. पोलिसांनी राजूला त्याच्या घरातून अटक केली.
चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. अशा प्रकारे पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणला. पण एका पासष्ट वर्षीय महिला वासनेच्या आहारी जाऊन आपल्या नवऱ्याची हत्या करते आणि तिचा प्रियकर तिचीच हत्या करतो, ही घटना खरोखरच विचार करायला लावणारी आहे. आजच्या या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते की वासना आणि लोभ यांच्या मागे धावणारा माणूस आपल्या आयुष्याची वाटच नव्हे तर इतरांचं आयुष्यही उद्ध्वस्त करतो. ज्यांच्यावर प्रेम करायचं, जपायचं, त्यांचाच जीव घेतला गेला आणि शेवटी स्वतःही मरणाला सामोरे गेली. चुकीच्या इच्छांच्या मागे धावत गेल्यावर शेवट नेहमीच विनाशाच असतो. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे आणखी अशा खऱ्या आणि अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.